आई जिजाऊ वंदन माझे तुझिया चरणाला, तुझिया चरणाला. अन तुझ्याच पोटी शूर शिवाजी आले जन्माला, अन तुझ्याच पोटी.
Download ShareChat.
आज आपल्याला सेवा करण्याची संधी मिळाली दादा. या छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी जर जपून ठेवले नसते आजपर्यंत दादा, तर आपल्याला इथे येण्याची संधी सुद्धा भेटली नसती. उपकार मानावे ते शिवाजी राजाचे, अहो त्या तानाजी मालुसऱ्यांचे. तानाजी मालुसऱ्यांनी जरी ना खिंड लढवली नसती दादा, तर आज आपण इथं जिवंत सुद्धा राहिलो नसतो कदाचित. आज आपल्याला इथं कार्यक्रम करायचा असला, शिवाजी महाराजांनी जर हा स्वराज्य स्थापन केलं नसतं, तर आज आपल्याला परवानगी मागावी लागली असती, मुघलांच्या दरबारात जावं लागलं असतं दादा. आपल्याला मुघलांच्या दरबारात जाऊन आपल्याला परवानगी घ्यावी लागली असती, हुजूर, हमारे भगवान के लिए थोड़ा प्रोग्राम करना है, इजाजत चाहिए. पण शिवाजी महाराजांनी एवढं आपल्यासाठी कार्य करून ठेवलं दादा, आपल्याला कोणाची परवानगी मागायची गरज नाही. आज आपलं धर्म कार्य जर चालू असेल ना, शिवाजी महाराजांमुळे चालू आहे दादा. शिवाजी महाराज जर नसते तर आपल्याला सर्वांना त्या मुघल दरबाराची चाकरी करावी लागली असती आजपर्यंत. म्हणून दादा जागरण मांडलं त्या भवानीचं, आणि जागरण मांडलं म्हणलं त्या खंडेरायाचे. म्हणून बाबा, गणाची सेवा केल्याशिवाय कोणत्याही कार्याला शोभा येत नाही.